सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या रिंगरोडला तत्वत मंजुरी देण्यात आली. 3300 कोटींच्या आडगाव ते लाखलगाव दरम्यानच्या 69 किलोमीटरच्या रिंगरोडला मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलावलेल्या बैठकीत रिंगरोडला मंजुरी देण्याचा निर्णय घेण्यात आला. आज मंत्रिमंडळ बैठकीत या संदर्भात नाशिकमधील रिंगरोडचा प्रस्ताव मांडला जाणार आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळा पार्श्वभूमीवर 3300 कोटींच्या आडगाव ते लाखलगाव दरम्यानच्या 69 किलोमीटर लांबीचा सिंहस्थ परिक्रमा मार्ग अर्थात भ्रामरी बाह्य रिंगरोडला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिली. संदर्भात ताज्या अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत जोडले. किरण, आपण पाहतोय आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये खरं तर ज्या प्रकारचा हा प्रस्ताव मांडण्यात आला, नाशिकच्या रिंग रोडला तत्वत आता मंजुरी मिळाली, काय अपडेट?
खरं तर आपण जर बघितलं तर आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अनेकदा बैठका पार पडलेल्या आहेत, मात्र कुठल्याही स्वरूपाचा असा ठोस निर्णय झालेला नव्हता. नुकताच या सुद्धा सगळ्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी बैठक घेतलेली होती त्यामध्ये बाह्य रिंगरोड जो आहे त्याला तत्वतः मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा निर्णय मानला जातोय. गेल्या अनेक दिवसांपासून याबाबतचा आराखडा करण्याचं काम नाशिक महानगरपालिका असेल किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांच्या माध्यमातून केलं जात होतं आणि 10 दिवसांच्या आत हा संपूर्ण जो आराखडा आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सादर करावा अशा देखील सूचना देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आहे. बाह्यवळण परिक्रमा मार्ग यांचा दोघांचाही यामध्ये समावेश असणार आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा निर्णय हा देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीमध्ये तत्वतः मंजुरी याला देण्यात आलेली आहे. सोबतच विमानतळ असेल किंवा समृद्धी महामार्गाला जोडणाऱ्या मार्गांची देखील कामे युद्ध पातळीवर करावी याबाबतच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे येत्या काळात होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाच्या निर्णयाला तत्वतः मंजुरी देण्यात आलेली आहे. आता कॅबिनेटकडे हा संपूर्ण आराखडा सादर केल्यानंतर याबाबत अंतिम मान्यता देऊन याबाबतच्या कामांना सुरुवात होणार आहे. त्यामुळे या निमित्तानं नाशिकच्या विकासात मोठी भर पडणार आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या कामांना देखील प्रत्यक्षात सुरुवात होणार आहे. करण,
अगदी किरण, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.